नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो कशात मजेत ना, असायलाच पाहिजे. मित्रांनो <laughs> तुम्ही लगेच म्हणा ते चॅनल सबस्क्राईब करा, असं करा, तसं करा. अरे मित्रांनो, आपण चॅनल पाहता सगळेजण, पण सबस्क्राईब करायचं माहिती नाही ना, म्हणून ते सांगावं लागतं आपल्या सुरक्षा रक्षकांना. आपल्या महाराष्ट्रातले सुरक्षा रक्षक आहेत पन्नास हजार सुरक्षा रक्षक आहेत आणि आपण आता पोहोचलो कुठे वीस हजारापर्यंत. आपलं सबस्क्राईब हे जास्तीत जास्त झालं पाहिजे. आणि मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ पाहताय म्हणून एक चांगला इतकं थकून आलेला असतो, परंतु आपल्यासाठी मित्रांनो ह्या सगळा काही थकवा दूर होतो आणि व्हिडिओ बनवायचं नवीन एक ऊर्जा आपल्याला मिळते. आणि म्हणूनच एक नवीन नवीन विषय आपल्यासमोर ठेवतोय. विषय मित्रांनो एक असा आहे की आपल्या मी मागील एक पगारवाढीबद्दल तुम्हाला मी बोललो होतं की सगळेजण म्हणते सर पगारवाढीचं पगारवाढीचं नियोजनबद्ध सगळ्या काय करायचं, नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे, काय करायला पाहिजे, काय त्याचा विषय आहे, हा विषयसुद्धा मित्रांनो घेणार आहे. पण तत्पूर्वी तो व्हिडिओ आपल्याला थोड्याच दिवसामध्ये मी सगळं काही त्याच्यावरती विचार किंवा त्याचे जे मांडणी आहे ते व्यवस्थितरित्या करून आपल्यासमोर ठेवणार आहे. आपण सुद्धा त्याच्यामध्ये आपल्याला काय वाटतं हे सुद्धा ठेवायचं आहे. तत्पूर्वी मित्रांनो आपण या आपल्या विषयाकडे वळूया का? आणि विषय असा आहे मित्रांनो, विषय काय आहे, विषय तुम्ही पाहिलाच. आपला खाकी गणवेश झाला, सर्व काही चांगलं झालं, मंत्री महोदय शासन आपल्या बाजूने आहे, नवीन नवीन जी आर निघतायत, नवीन नवीन सर्व कायद्यामध्ये बदल होत आहे सगळं काही, आणि सुरक्षा रक्षक मंडळामधलं सगळं आनंद काही जणू काही वातावरण आहे. मग तरीसुद्धा आपल्या आस्थापना कमी का होत आहेत, सुरक्षा रक्षक प्रतीक्षा यादीवरती का येत आहेत, महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यामधल्या सुरक्षा रक्षक अजूनपर्यंत प्रतीक्षा यादीवरती का राहिले, त्यांना का नाही मग ड्युटी मिळाली, आस्थापना का नाही आल्या, प्रश्नचिन्ह मित्रांनो. मग काय कुणाचा दोष असेल, काय गडबड होते नक्की? खाकी गणवेश सुद्धा झाल्यानंतर बरेच सुरक्षा रक्षक कमेंट्स बॉक्समध्ये होते ना, आहेत ना अजून काही लोक अजून सांगत होते की साहेब आपल्या आस्थापना वाढतील, पण अरे आस्थापना इथं कमी होत चाललेत, कमी होत चाललेत. आता आपण पवई I I टीचं उदाहरण पाहिलं असेल, मग आता एक अंबरनाथमधली म्हणजे वाशीमधले तुम्हाला तीन सुरक्षा रक्षकांचं पाहिलं मित्रांनो, त्यांनाही सांगितलं तर काय करणार ते तीन सुरक्षा रक्षक डायरेक्टली त्यांना सांगितलं. इथं अंबरनाथमध्ये सुद्धा एक घटना अशीच घडली की त्या सात सुरक्षा रक्षकांना सांगितले की उद्यापासून तुम्ही सुरक्षा रक्षक मंडळामध्ये जावा, काय नोटीस नाही, काय नाही, काय नाही, त्यांना काही सांगितलं नाही. पण त्या ठिकाणी घटना अशी होती मित्रांनो, घटना त्या ठिकाणी तशी घडली होती. मागेच त्या सुरक्षा रक्षकांच्या काहीतरी थोडीशी गडबड त्यामध्ये त्या युनिटमध्ये झालं होतं. मग काय आहे बरं असं, सुरक्षा रक्षक आपले काम व्यवस्थित करत नाहीत, आस्थापनांची मागणी सुरक्षा रक्षक पुरवत नाहीत, का मंडळ सुरक्षा रक्षक मंडळ याला दोषी आहे? मग मंडळ कितपत दोषी आहे? मंडळामध्ये तुम्ही गेलात तर मंडळामध्ये अध्यक्षांना विचारलं तर स्टाफच नाही, ॲडमिनिस्ट्रेशनच नाही आहे. आता यांचे मित्रांनो काय सांगायचं तुम्हाला, असा प्रश्न आहे की जे आता इन्स्पेक्टर जे आहेत आत्ताचे आत्ताचे इन्स्पेक्टर फार बिझी हो, काय तुम्हाला सांगा, भरपूर काम आहे त्यांना. एखाद्या सुरक्षा रक्षकाच्या आस्थापनामध्ये जाताना त्याला कितीतरी वेळा सांगावं लागतं, अध्यक्षांच्या समोर सांगावं लागतं, गेला का त्या आस्थापनामध्ये, गेला का त्या आस्थापनामध्ये. त्या आस्थापनातले सुरक्षा रक्षक घरी यायला लागले तरी पण अजून हे जात नाहीत. आणि ते एक्झिबिशन द्यायसाठी बाबा तिकडे काय जाऊन चौकशी बिकशी करून सगळं कुठलं काय लगेच सूट प्राप्त दिल्या दपादप सूट बीट काय, आता ते तुम्हाला काय कळणार नाही, जाऊ दे, विषय डोक्याच्या वरचा जाईल. पण हे असं आहेच मित्रांनो, त्याच्यासाठी वेळ आहे पण आपलं हे काम करण्यासाठी वेळ नाही. याला सुद्धा सुरक्षा रक्षक जिम्मेदार आहेत, सुरक्षारक्षक प्रतिनिधी, संघटना प्रतिनिधी आहेत का नाही सांगा बरं. आणि आमचा सुरक्षा रक्षक काय नाही, घरून उठतो आणि कामावरती जातो आणि कामावरती उठतो आणि घरी येतो, बस, ह्याच्या पलीकडे काय नाही, काही करायचं नाही. असतं पण गेली की साहेब मला ते ड्युटीचं तेवढं बघा की काहीतरी करा की राव काहीतरी. का बरं असं? वैयक्तिक फक्त पर्सनल आपलं जे काय आहे ते माझं माझं झालं, बाकीच्यांचं काय माहीत नाही. अरे सुरक्षा रक्षक असे आपण महाराष्ट्रामध्ये आहोत, मातृभूमी आपली महाराष्ट्रीय आहे, महाराजांची आपण मावळे आहोत आणि असे हतबल कोणती विचारसरणी ठेवता यार, काय मला कळत नाही. काय विचाराने आपण चाललोय, कुठे चाललोय आपण, थोडं तरी गांभीर्याने विचार करायला हवा की नाही? काय विचार करायला पाहिजे की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण मावळे, आपण त्या महाराजांचं ते जगभर सगळीकडं त्याचा अभ्यास करून त्याच्यावरती नियोजन करून प्लॅन करून सगळे काय करतायत यार. आणि आपण आपल्यामध्ये त्या मातीमध्ये आपण जन्मलोय, त्या मातीमधलं त्याच्यामध्ये आपल्या रगरगामध्ये सगळ्या काही गोष्टी आहेत आणि आपण असं विचार करतोय वैयक्तिक फक्त पर्सनल माझा माझी तेवढी ड्युटी बघा साहेब, काय लागलं तर पण आणखी सांगा, वरून ते आणखी सांगतात काय लागलं तर द्यायला सांगा साहेब. अरे कशाला द्यायला लागतंय का म्हणून? जोपर्यंत देणं बंद करत नाही तोपर्यंत घेणं बंद करत नाही तर बाबानू असं असतं ते. किती वेळा सांगायचं, ऐकायचंच नाही. चुकीच्या मार्गानं चुकीच्या ठिकाणी चुकीचं गेला तर तुम्हाला तेच भोगावं लागणार. जर योग्यरित्या आणि निर्भयपणे मित्रांनो ठामपणे, आता तुम्हाला एक उदाहरण देतो की जिओ कंपनीचं एका बाहेरच्या राज्यामधली घटना आहे मित्रांनो. त्यामध्ये एक ग्राहक नेहमीच त्याचं जे अकाउंट रिचार्ज आहे तो रिचार्ज वगैरे व्यवस्थित करायचा आणि सडनली त्याचा जो मोबाईल नंबर जो काय होता त्याची सेवा जी आहे ती सेवाच बंद करून टाकली मित्रांनो. जिओनं त्याची सेवाच बंद केली मित्रांनो. त्याने कोर्टामध्ये गेला आणि त्याच्यावरती केस केली. आता केस जाते मित्रांनो एम डीवरती, मालकावरती जाते. कोण आहेत जिओचे मालक? जिओच्या मालकांना तिथं कोर्टामध्ये हजर राहावं लागलं त्या ठिकाणी. माहिती आहे काही? तर ते काय गजावाजा होत नाही मित्रांनो, तुम्ही कुठं ऐकलं नसेल, पण हे असं असतं, असं असतं. याकरता आपल्याला थोडासा विचार करणं जरुरी आहे की आपल्याकडून कुठे कमी पडाय नाही हो, आपण कुठे कमी पडाय नाही पाहिजे. आपण चांगल्या रीतीने काम केलं पाहिजे, इमान इतबारे काम केलं पाहिजे. ज्या ठिकाणी काम करतोय त्या ठिकाणी सुरक्षा यंत्रणेशी निगडीत जी कामं आहेत ते आपली आपण केलं पाहिजेत. आणि आपण पहिलं आपलं काम जे आहे ते कर्तव्य आहे ते इमान इतबारे जर केलं तर मित्रांनो कोण कशाला काय काढतंय सांगा बरं. आता आपण मंडळाचा ठीक आहे, मंडळ मंडळाच्या पद्धतीनं त्या ठिकाणी त्यांच्याकडं काय असेल ते त्या पद्धतीने चालेल. संघटना प्रतिनिधीकडे सुद्धा आपण मित्रांनो फार लेट झाल्यानंतर आपण पोहोचतोय त्यांच्याकडे, म्हणजे सर्वकडे काय झाल्यानंतर परत मग तिथे येतोय आणि वेळ निघून गेलेली असते. योग्य वेळी आपण त्या ठिकाणी न पोचल्यामुळे सगळ्या गोष्टी दुर्घटनाच होत राहते मित्रांनो. इतिहास आहे जमा, इतिहासातल्या सगळ्या काय गोष्टी आहेतच, आपण पाहतोय. छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस एक वेळी कुठे लढाई करायची असेल किंवा अन्य काही करायचं असेल तर त्यावेळेस ते वर्षानुवर्ष त्याच्यावरती मित्रांनो सगळ्या काही गोष्टी नियोजनबद्ध असायच्या. बहिर्जी नायकांना त्यावेळेस आधीच पाठवलं जायचं, त्या ठिकाणची सर्व काही माहिती जी काय आहे, कशी आहे, काय आहे, कशा पद्धतीनं आहे, संपूर्णता घेऊनच मगच ते त्याच्यामध्ये उतरायचे आणि ते कामच फत्ते करून यायचे. नियोजनबद्ध, योग्य वेळी योग्य त्याचा पाहिलं न वाटतं आणि ती योग्य वेळेस ती गोष्ट केली तर मित्रांनो नक्कीच त्याचा फायदा हा सर्वांनाच होतो, तो आपल्याला आज होतोय. आता आपण कंपनीकडे येऊया, आस्थापनेकडे. आस्थापनेच्या काय मागण्या आहेत की सुरक्षा रक्षकाने चांगलं नीटनेटकं आता काय काय आस्थापनेमध्ये पहा मित्रांनो, एज लिमिटसुद्धा येते. मग आता एजच्या वरती गेलेलं त्यांनी काय करायचं हा पण प्रश्नचिन्ह आहे. येत्या काळामध्ये तो प्रश्नचिन्ह फार गंभीर होणार आहे. विचार करायला पाहिजे सगळ्यांनी आणि आवाज उचलायला पाहिजे, अन्यथा मित्रांनो काय परिस्थिती त्या सुरक्षा रक्षक जाणार कुठे, तो प्रश्नचिन्ह निर्माण होते सगळ्या काही गोष्टीचा. आस्थापनेची मागणी नक्की वाढलेली आहे. आस्थापना काय अशा सुरक्षा रक्षकांना सुरक्षा यंत्रणेशी निगडीत सोडून काय काम सांगतात का, आणि ते सुरक्षा रक्षकाला जबरदस्ती करावी लागते का, यासुद्धा बाबी आहेत मित्रांनो. या बाबी अशा ज्या काही गोष्टी असतात मित्रांनो, अशा आपण आपल्या जो काही एरिया इन्स्पेक्टर असेल, एरिया इन्स्पेक्टरशी आपण चर्चा केली असेल का, त्यांना बोलवून त्या ॲडमिनिस्ट्रेशनशी त्याची चर्चा करायला लावणं मित्रांनो जरुरीचं आहे. आणि विथ संघटनेकडे सुद्धा जाणं जरुरीचं आहे. संघटनेने सुद्धा, तो संघटनेचा सदस्य असेल तर त्या संघटनेने सुद्धा त्या ठिकाणी यायचं आहे, त्या आस्थापनेला तसं पत्र द्यायचं आहे, नियमावली त्यांना सांगायचं आहे. इन्स्पेक्टर येईल ती येईल, पण संघटनेनं सुद्धा त्या ठिकाणी जायचं आहे मित्रांनो. आपण जातो का आपण घाबरतो, संघटने बिघटने आली परत आम्हाला कामावून काढून टाकलं तर.
ज्याच्या पाठीमागं त्याची शक्ती आहे आणि तोच घाबरतोय, त्याच्या शक्तीचा अंदाजच नाही. <laughs> ती शक्ती आपल्या पाठीशी आहे, मानत नाही येत. आम्ही कुठल्या तरी वेगळ्याच भ्रमामध्ये आहोत आणि त्या भ्रमाच्या दुनियेतच जगतोय. आपण त्या भ्रमातून बाहेर आलं पाहिजे. त्या प्रवाहातून बाहेर येऊन पहा मित्रांनो, त्या नदीच्या प्रवाहाच्या बाहेर येऊन पाहिलं तर नदी कोणत्या कोणत्या दिशेने इकडून इकडे वाहते का इकडून इकडे वाहते आपल्याला कळेल. पाणी कुठून कसं वाहतंय काय होतंय आम्ही तो विचारच करत नाही आहे. विचारच केला पाहिजे मित्रांनो. फार दुःख होते हो, एखादी आस्थापना फार दुःख होतं, फार म्हणजे मनाला इतकं वाईट, जे काही सगळ्या गोष्टी सोडून द्या मित्रांनो, पण ही गोष्ट मला फार लागते, फार म्हणजे टेन्शनमध्ये सगळ्या काय गोष्टी मला सुद्धा इतकं वाईट वाटतंय. नाही जायला पाहिजे. छोटीशी छोटीसुद्धा एखादी कंपनी असू दे मित्रांनो, एक सुरक्षा रक्षक आमचा असू दे, पण ते सुद्धा आपल्याकडून गेलं ना पाहिजे मित्रांनो. हा प्रण सगळ्यांनी करा मित्रांनो. इथून पुढं जो प्रण करायचा नाही तो करा सगळ्यांनी. एकही कंपनी इथून पुढं सुरक्षा रक्षक कमी होता कामा नये, हा प्रण करा मित्रांनो आपण सगळ्यांनी. आतापर्यंत झालेल्या गोष्टी ठीक आहे, पण वेळोवेळी इथून पुढं आपण टचअपमध्ये राहायला पाहिजे आपल्या संघटनेकडे. आपण टचअप राहायला पाहिजे. सुरक्षा मंडळाच्या अध्यक्ष अधिकारी आहेत तर त्यांच्याशी वेळोवेळी सगळ्या काही गोष्टी जर होत गेल्या तर मित्रांनो या असा अनर्थ होणार नाही. आपले सुरक्षा रक्षक महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना सांगतोय बरं का मित्रांनो, हे काय फक्त मुंबईपुरती नाही, महाराष्ट्रातल्या संपूर्ण सुरक्षा रक्षकांना सांगतोय. एक आस्थापना येते मित्रांनो, तिकडे दहा आस्थापना कमी होत चाललेत. फरक आहे की नाही हा सगळ्या काही गोष्टीचा? दाखवण्याकरता एक आस्थापना हा अशा अशा, पण इकडे दहा आस्थापना आपल्या कमी होत चाललेत. विचार करा, दोन हजार सतरापासून मला आठवत नाही की सुरक्षा रक्षक मंडळामध्ये भरती प्रक्रिया राबवली गेली मित्रांनो. वाढलेच नाहीत आपले अजून, बावीस हजार सुरक्षा, त्यात पण कमी झाले असतील आता. ते डिरेस्टर वगैरे झालेले काढले तर त्यासुद्धा मध्ये कमी झाले असतील आता. कमी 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 होत चालले. वाढलं पाहिजे पण कमी कमी होत आले. काय परिस्थिती आहे मित्रांनो. महाराष्ट्रामध्ये उद्योगधंदे येत आहेत, व्यवसाय येत आहेत, सगळं काय, मग ते सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक का घेत नाहीत? प्रायव्हेटेशनच वाढत चाललंय मित्रांनो. एका एका प्रायव्हेटेशनचे मित्रांनो लाखो सुरक्षा रक्षक काम करतायत एका एका एजन्सीमध्ये. एका एजन्सीमध्ये का एकच एजन्सी म्हणतोय मी, लाखो सुरक्षा रक्षक काम करतायत. आणि मंडळाचे पहा परिस्थिती काय आहे. कैलासवासी माधवराव भोसले साहेबांच्या अथक प्रयत्नाने मित्रांनो, ए के अंतुले साहेब मुख्यमंत्री त्यावेळेचे चोवीस तासामध्ये हा कायदा पारित केला. फार सुंदर आणि छान हा कायदा आहे मित्रांनो. याचा थोडं गांभीर्याने सगळ्यांनी वाचन, त्याचा अभ्यास केला पाहिजे. काय मुळात मूळ काय असतं हे समजून घेतलं पाहिजे आणि त्याच्यासाठी लढलं पाहिजे.
बरोबर आहे ना? मग लढायला सुरुवात करा मित्रांनो, आत्तापासूनच लढायला सुरुवात करा. कुठं काय चुकीच्या गोष्टी होत असेल ते प्रत्येकाने निदर्शनास आणा. वेळोवेळी वेगळ्या पद्धतीनं सर्वांशी चर्चा करा मित्रांनो, आणि चर्चा करूनच याच्यातून मार्ग निघतो मित्रांनो, तो पण लवकर. वेळ निघून गेल्यानंतर कोणी कोणासाठी राहत नाही हो मित्रांनो, कोणीच कोणासाठी भेटत नाही तुम्हाला. वेळ निघून गेली की काही हाताशी लागत नाही. त्यामुळे वेळोवेळी ह्या सगळ्या काही गोष्टी आपण मित्रांनो ज्या काही आहेत त्या केल्याच पाहिजेत. आणि म्हणून आपण सर्वांनी प्रण करूया, एकही आस्थापना आपल्या आसपासच्या आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना सांगा मित्रांनो की हे कमी नाही झाली पाहिजे. आणि तुम्हीही सांगा मित्रांनो काय याच्यामध्ये चुकतंय किंवा आणखीन कुठे काय बदल झाला पाहिजे, त्याच्यामध्ये काय बदल झाल्यामुळे काय होऊ शकतं किंवा अन्य तुमचा सुझाव काय आहे ते सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो की हे काय झालं पाहिजे. बऱ्याचशाच गोष्टी आहेत मित्रांनो, बऱ्याचशाच पहा बोलायचं आहे, परंतु काय होतं आता माझा जो एक्सपिरियन्स आहे तो वीस वर्षाचा जो एक्सपिरियन्स आहे तो तुमच्यापुढे एक्सपिरियन्स म्हणजे जो अनुभव आहे तो अनुभव तुमच्यासमोर ठेवतो मित्रांनो. जे काही वाचनामध्ये माझ्या आलं, जे काही मला आपल्या वडीलधारी लोकांच्याकडून समजलं, जे गुरुवर्य आहे तर त्यांच्याकडून समजले, जे बैठकामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या त्या ठिकाणी आपल्याला जे काही शिकायला मिळालं मित्रांनो आत्तापर्यंत ते मी तुमच्या पुढे ठेवतोय मित्रांनो. अनुभव जो आहे तो एवढा मोठा जो मिळाला आहे आपल्याला तो अनुभव तुमच्यासमोर ठेवतोय, थोडक्यामध्ये, थोड्याशा शब्दामध्ये, थोड्याशा वेळेमध्ये आपल्यासमोर ठेवतोय. काय चूकभूल झाली असेल किंवा अन्य काही गोष्टी झाल्या असतील तर क्षमस्व माझ्याकडून, कारण दुःख होतंय मला आणि त्या दुःखाच्या याच्यामध्ये मी काहीतरी दुःख ते एखादा शब्द वाक्य कोणापुढे गेला असेल आणि लागला असेल तर क्षमा करा मित्रांनो. तुर्तास थांबूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली सर्वांची काळजी घ्या. नमस्कार.